नमस्कार सर्व प्रेक्षकांचे सहर्ष स्वागत आपल्या one cup tea with 3R प्रोग्राममध्ये. आज बघणार आहे आपण एपिसोड क्रमांक 14 आणि एपिसोड क्रमांक 14मध्ये प्रश्न क्रमांक 14 बघून घेऊ. त्या प्रश्नाचे योग्य प्रकारे उत्तर द्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये स्पष्टीकरणासह आणि जिंका आपल्या 3R maths अकॅडमीकडून 10 रुपये एक कप चहासाठी. तर चला बघू प्रश्न क्रमांक 14. तर बघा मित्रांनो, प्रश्न क्रमांक 14 काय विचारले तुम्हाला, 72 किलोमीटर पर हवर वेगाने जाणारी एक रेल्वेगाडी 24 सेकंदात एक खांब ओलांडते, तर त्या रेल्वे गाडीची लांबी किती आहे असं आपल्याला विचारले. पर्याय ए दिले तुम्हाला 150 मीटर, पर्याय बी दिले तुम्हाला 125 मीटर, पर्याय सी दिले तुम्हाला 300 मीटर आणि पर्याय डी दिले तुम्हाला 480 मीटर. तर मित्रांनो, या प्रश्नाचे योग्य उत्तर तुम्हाला कमेंट करायचे कमेंट बॉक्समध्ये सर्वात पहिले, ते पण स्पष्टीकरणासह, आणि जिंकायचे आपल्या 3R maths अकॅडमीकडून 10 रुपये एक कप चहासाठी. आणि हा असेच प्रश्न दररोज संध्याकाळी 7 वाजता आपल्या YouTube channel 3R maths academy MH वरती येत राहतात. त्या प्रश्नाचे योग्य उत्तर स्पष्टीकरणासह देऊन तुम्ही जिंकू शकता 10 रुपये एक कप चहासाठी. तर मित्रांनो, उशीर करू नका, आपल्या YouTube channel 3R maths academy MH ला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा आणि आपल्या मित्रांना हे व्हिडिओ शेअर करून द्या आणि जाता जाता व्हिडिओला लाईक करून द्या. धन्यवाद.